शिमगोत्सव दरम्यान संगमेश्वरमध्ये होळी नेत असताना अचानक 35 वर्षे जुना साकव कोसळला. यामध्ये 2 जण गंभीर जखमी झालेत तर 10 लहान मुलांना दुखापत झाले. पाहूया या व्हिज्युअलमध्ये. कोकणातील रत्नागिरी जिल्ह्यात संगमेश्वर तालुक्यामध्ये मौजे कळंबुशी खाचरवाडी येथे 35 वर्ष जुना साकव कोसळल्यामुळे 12 जण जखमी झालेत. ही दुर्दैवी घटना शिमग्यादरम्यान घडली. संगमेश्वरच्या कळंबुशी आचरावाडीमध्ये ग्रामस्थ देवीचा मान घेऊन Holi उभारण्याकरिता निघाले होते.
SafeMusicList.com, royalty-free music for marketing and promotional videos.
ही होळी साकवावरून घेऊन जात असताना तो कोसळला. जखमींमध्ये 2 गंभीर असून बाकी 10 लहान मुलं आहेत. कोकणामध्ये बहुतेक साकवांची स्थिती अशाच परिस्थितीची आहे. त्यामुळे या सगळ्या साकवांचा प्रश्न गंभीर असून या निमित्ताने हे साकव संपूर्ण दुरुस्त करून नवीन करण्याचा मुद्दा ऐरणीवर आलाय.
SafeMusicList.com, royalty-free music for marketing and promotional videos.
Bureau report, Konkan live, Ratnagiri.